नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, संप कालावधी, असाधारण रजा, वेतन मिळणार की नाही मिळणार, सेवा खंड होणार की काय होणार, या बाबतीतले अनेक प्रश्न आपल्या डोक्यामध्ये सध्या असतील. तर मित्रांनो, कारण बाब आहे की जो 28 मार्च 2023चा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार की अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संप कालावधीत असाधारण रजा त्या ठिकाणी मंजूर करण्यात याव्यात असा त्या ठिकाणी तो शासन निर्णय आहे. मुळात मित्रांनो, या सर्वांचा जो प्रश्न, मुख्य प्रश्न जर आपलं लक्ष कुणीकडे असेल तर ते म्हणजे असाधारण रजेवर आहे. आपण असाधारण रजा ही काय संकल्पना आहे हे मुळात आपण समजून घेऊया. मित्रांनो, असाधारण रजा ही काही नुसती संपाशी निगडीत बाब असल्यामुळे महत्त्वाची नाही, तर आपण जे कोणी काही सरकारी कर्मचारी आहोत, शासकीय सेवेमध्ये आहोत आणि त्यांना त्यांच्या या सेवाकालामध्ये कधीही सुद्धा या असाधारण रजेचं काम पडू शकते. म्हणजेच ही रजा किती महत्त्वाची आहे, हिची नियमावली काय हे आपण प्रत्येकाने या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. तर मग बघा मित्रांनो, असाधारण रजा तर महाराष्ट्र शासन खाजगी शाळातील कर्मचारी नियम 1981 मधील नियम क्रमांक 16 अन्वये ही त्या ठिकाणी काय मिळते आपल्याला, असाधारण रजा मिळते. वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, परंतु नियम एकच असतात, फक्त त्यातले क्रम त्या ठिकाणी बदलू शकतो. तर ही जी रजा आहे असाधारण रजा, तर ही जो कर्मचारी अस्थायी आहे, अस्थायी कर्मचाऱ्यासाठी असाधारण रजा ही 3 महिनेपेक्षा जास्त कालावधीसाठी मिळत नाही, म्हणजे तिचा कालावधी हा 3 महिने किंवा त्यापेक्षा कमी असावा. आणि जे कर्मचारी त्या ठिकाणी कायम आहेत, त्या ठिकाणी स्थायी आहेत, अशा कर्मचाऱ्यांसाठी या असाधारण रजेचा कालावधी हा 3 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी एवढा असावा अशी तरतूद या नियमामध्ये आहे. तर मित्रांनो बघा, तर मग असाधारण रजा लागते केव्हा? जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याच्या खात्यात रजा शिल्लक नाही आहेत, अशा वेळेस त्या कर्मचाऱ्याला त्याला जर काही कारणास्तव जर समजा सुट्टी घ्यायची असेल तर त्यावेळेस असाधारण रजेचा लाभ त्या कर्मचाऱ्यास आपण देऊ शकतो. परंतु दुसरी परिस्थिती जर आपण पाहिली तर एखाद्या कर्मचाऱ्यास समजा अर्जित रजाई असतील किंवा परावर्तित रजाई असतील, परंतु त्या कर्मचाऱ्याने जर समजा अर्ज दिला की बाबा मला असाधारण रजा पाहिजे, अशा वेळेसही सुद्धा या कर्मचाऱ्याला असाधारण रजा त्या ठिकाणी मंजूर करायला लागतात. परंतु मग आता या असाधारण रजा तर आपल्याला मिळतात हे आपल्याला माहीत झालं, परंतु असाधारण रजेचं जर मुख्य स्रोत पाहिला आपण, मुख्य जर काही गोष्ट असेल त्यामध्ये, तर मित्रांनो ती ही आहे की असाधारण रजा आपल्याला मागण्याचा अधिकार आहे, परंतु या असाधारण रजेवर असताना त्यावेळेस वेतनाची मागणी आपल्याला करता येत नाही, म्हणजे असाधारण रजेचं वेतन आपल्याला मिळत नाही, हा त्यातला मुख्य त्या ठिकाणी गाभा आहे. ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि या असाधारण रजा ज्या आहेत मित्रांनो, ह्या अर्थकारी सेवेमध्ये ग्राह्य धरता येतील असं त्यावेळेसची तरतूद त्या ठिकाणी होती. परंतु झालं काय, तर 15 जानेवारी 2001 त्या ठिकाणी वित्त विभागाने एक शासन निर्णय काढला की या शासन निर्णयाचा संबंध बघा, या प्रत्येक गोष्टीचा संबंध मित्रांनो 28 मार्च 2023च्या शासन निर्णयाशी कसा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आपण समजून घेत आहोत की असाधारण रजा कशा. तर मग हा जो 15 जानेवारी 2001चा शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये स्पष्ट त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे की कोणत्याही असाधारण रजेची अर्थकारी सेवा म्हणून गणना होणार नाही. फक्त काय की जर वैद्यकीय कारणास्तव जर त्या कर्मचाऱ्याला असाधारण रजा घ्यायचं कारण काम पडलं, जसं की कॅन्सरसारखा आजार आहे, पक्षघात आहे, असे जे दीर्घ आजार रूपी आजार आहेत समजा, अशा कारणास्तव जर कर्मचारी असाधारण रजेवर जायचं काम पडलं, फक्त आजारी रजेच्या कारणास्तव जर आपण असाधारण रजा घेतली तर ती रजा मात्र अर्थकारी सेवेमध्ये धरता येते, इतर कोणतीही सेवा अर्थकारी सेवेमध्ये धरता येत नाही. त्यामुळे काय झालं बघा, म्हणजे इतर रजेच्या वेळेस सेवा खंड पडू शकतो. जर तुम्ही आजारी कारणानं असाधारण रजा घेतली असेल तर त्यावेळेस तो पडणार नाही, इतर कारणासाठी मात्र सेवेमध्ये खंड पडू शकतो. हा आहे मित्रांनो 15 जानेवारी 2001चा शासन निर्णय. तर आता या शासन निर्णयाचा संबंध आता 28 मार्च 2023च्या शासन निर्णयासुद्धा येतो. आता असाधारण रजा काय हे आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात आलं असेल. तर मित्रांनो मग काय, संप कालावधीत बरेच त्या ठिकाणी मागण्या झाल्या आहेत किंवा संप कालावधीत वेतन मिळालं पाहिजे आणि अशा बऱ्याच स्वरूपातल्या मागण्या शासनाकडे गेल्या. त्यावेळेस शासनानं मग काय हा 28 मार्च 2023ला शासन निर्णय या ठिकाणी काढला. मग आता 28 मार्च 2023ला शासन निर्णय काढला, परंतु त्याच्यानंतर म्हटलं कुठलंही अपडेट नाही. मग त्यानंतर तुमच्या वाचण्यात पत्रे आले असेल, जलसंधारण विभाग आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी परिपत्रक काढलं, इतर विभागाचे परिपत्रक आपल्याला यायचे बाकी आहेत. तर मग आता आपण संपामध्ये सहभागी असू आणि या निर्णयाचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो आज रोजी काय परिणाम होऊ शकतो हे आपण बघूया. मित्रांनो बघा, हा जो शासन निर्णय यामध्ये स्पष्ट म्हटलेला आहे की शासकीय संपामध्ये जे कर्मचारी सहभागी झालेले होते त्यांची त्यावेळेसची अनुपस्थिती न पकडता त्यांना असाधारण रजा म्हणून नियमित करण्यात यावी. म्हणजे त्यांच्या काय लागतील, असाधारण रजा या ठिकाणी लागतील. आणि हा जो असाधारण रजेचा कालावधी आहे यामध्ये जो 14/1/2001चा आदेश आहे त्याला अपवाद या ठिकाणी पकडण्यात येणार आहे. म्हणजे हा कालावधी आपला सेवा खंड न धरता सेवा कालावधी या ठिकाणी पकडण्यात येणार आहे. ही या GRची महत्त्वाची बाजू आपल्या बाजूची आहे. परंतु राहिला प्रश्न मित्रांनो वेतनाचा, या संदर्भात अजून कुठलंही अपडेट नाही. कारण असाधारण रजा म्हणजे मुख्य नियमामध्ये काय म्हटलेलं आहे की असाधारण रजा घेणाऱ्या कर्मचाऱ्यास कोणत्याही प्रकारे वेतन मागण्याचा अधिकार राहणार नाही. म्हणजेच तात्पर्य हे आहे मित्रांनो की या GRनुसार आपला सेवा खंड होणार नाही, परंतु वेतन मागणीचा अधिकार म्हणजे आपल्याला विना वेतनच ती रजा त्या ठिकाणी होईल, म्हणजे वेतन त्या कालावधीत आपल्याला मिळणार नाही आहे. परंतु जर समजा भविष्यात जर काही या संदर्भानं अपडेट आलं, याच्यावर विचार चालू आहेत, शिक्षक आमदारही त्या ठिकाणी भेटत आहेत, प्रत्येक संघटनाही मागण्या करतायत की आमच्या कर्मचाऱ्यांचं वेतन तुम्ही कपात करू नये. त्यामुळं या गोष्टीला सुद्धा बळ मिळू शकते. आपल्याला एखाद्या वेळेस नवीन परिपत्रकसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकते. तर मित्रांनो, ही आपण मुख्य माहिती या ठिकाणी बघितली. या संदर्भात अपडेट आल्यास ती आपण माझी शाळा माझे कार्यालय आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की देऊ. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.